पालन करणे पाखंड खंडन. घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझ्या तुकोबाराय सांगतात, ओ आम्हाला पाखंडी लोकांचं खंडन करायचं. आणि हल्ली पाखंडाची संख्या खूप झालेली आहे महाराज. संप्रदायातही तेच झाले, राजकारणातही तेच झाले आणि संसारात सुद्धा तेच झालेले महाराज. नको त्या गोष्टी दाखवायची सवय झाली लोकांना. वैराग्यवान नसताना वैराग्याचं आव्हान पाखंडचे, ज्ञानी नसताना ज्ञानाचं आव्हान काय पाखंडाचे, श्रीमंत नसताना श्रीमंतीचं आव्हान काय हो पाखंडाचे. आणि खरं सांगू का, नाही ती गोष्ट दाखवली की जीवनामध्ये फजिती ठरलेली आहे. नाही ती गोष्ट दाखवली की जीवनामध्ये फजिती ठरलेली. आमच्या गावामध्ये एका पाटील समाजाच्या पोराचं लग्न ठरलं. मोठा श्रीमंत मनुष्य होता, शाहूकार होता गावाचा. 700 एकर जमीन होती त्याच्याकडे. किती एकर जमीन होती? 700. त्यांना दौंडी दिली गावात, ऐका ऐका, माझ्या एकूण एक मुलाचं लग्न आहे, प्रत्येकाने लग्नाला यायचं, प्रत्येकाच्या दारामध्ये एक स्कॉर्पिओ उभी केली जाईल. आता शाहूकाराचं लग्न 5 कोटीचा नुसता मंडपच होता महाराज. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार सगळेच लग्नाला येणार होते. ज्या माणसाची पोरगी केली त्या माणसाला सुद्धा 700 एकर जमीन होती. आमच्या गावच्या 10-12 गरीबाच्या मायमावली एकत्रित झाल्या आणि त्या म्हणे, का ग बाई उद्या पाटलाच्या पोराचं लग्न आहे ग, आणि आपण कसं जायचं ग? मी तर असं ऐकलं की मुख्यमंत्री लग्नाला येणार आहे, 5 कोटीचा मंडप आहे, आपल्या गळ्यात तर फुटका मणी नाही सोन्याचा. त्या 8 जणीचे एक अध्यक्ष होते, तिला तुमच्या भाषेत मुकरदम कळतं तुम्हाला? मुकरदम, मुकरदम काही ठिकाणी तिला बचत गटाचे अध्यक्ष म्हणतात. ती मुकरदम म्हणली, कशाला काळजी करते ग, आणि ओरिजिनल सोनं घालावं कोणा सांगितलं? आता ते डुप्लिकेट नाही निघलं का 250 रुपयात अर्धा किलो, आठीच्या आठी कंधारला गेल्या. आणि 250 रुपयात राणी हार काय, चप्पल हार काय, सँडल हार काय, कानातले ते डुलं काय, हातातल्या सोन्याच्या बांगड्या काय. आता ते बँटेक्स एकदम स्वस्त असतं. ज्या दिवशी लग्न त्या दिवशी सकाळी उठल्या महाराज, सुंदर असं स्नान वगैरे केलं, मेकअप केला, शृंगार केला, 8 जणींनी अर्धा अर्धा किलो सोन्यात गळ्यात सोनं घातलं. गाडीत बसल्या, गाडी मंडपात गेली, ड्रायव्हरने ब्रेक केला, दरवाजे उघडल्यानंतर या 8 जणी खाली उतरल्या. कमीत कमी 20,000 लोक लग्नाला होते. किती होते? या 8 जणी गाडीतून खाली उतरल्यानंतर लोक नवरदेवाकडे बघे ना, नवरीकडे बघे ना, मंडपाकडे बघे ना, जेवणाकडे बघे ना, अख्खच्या अख्ख वराडी 8 जणीकडे पाहत होतो. बाबा बयाच्या गळ्यात जर एवढं सोनं आहे तर बया श्रीमंत किती असेल? आता लोकांना काय माहिती डुप्लिकेट आहे म्हणून. आणि ओरिजिनल पेक्षा डुप्लिकेट लय चमकतं बरं वाळू. खऱ्या साधूपेक्षा ढोंग साधू खूप चमकतो. आणि मग 7:30चं लग्न होतं, लग्न लागलं लवकर घरी मारा ना. 11 वाजे लोक मंडपात थांबले. किती? 11 वाजे लोक. आणि नेमकंच कोरोना संपलेला होता, उद्योगधंदे बंद होते, चोऱ्या सुरू झालेल्या होत्या. बरोबर 10-12 चोरांनी आमच्या फाट्यावर यांची गाडी अडवली. थांबवा ड्रायव्हरनं विचार केला, 8-10 चोर एका एकाने एक एक जरी मारलं तर मी घरी जाऊ शकत नाही. ड्रायव्हर खाली उतरला, ड्रायव्हर जवळ 15,000 रुपये होते. ड्रायव्हर म्हणे बघा हे 15,000 रुपये घ्या, फक्त मला मारू नका. ड्रायव्हर गेले निघून. एका ड्रायव्हर चोरानं बॅटरी काढली, गाडीत लावली, 8 जणी प्रत्येकीच्या गळ्यात सोनं पाहिलं तो चोर नाचायलाच लागले ना. त्यातला एक चोर संगीत विशारद होता, बाळू तुझ्यासारखा. त्यानं लावलं स्वर, आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. त्याच्या मागचं म्हणतं उजळले भाग्य आता बस. प्रत्येकाने विचार केला, अरे प्रत्येकीच्या गळ्यात अर्धा अर्धा किलो सोनं आहे, 4 किलो सोनं झालंय, 65,000 रुपये तोळा चाललंय, 50 ला जरी मोड गेली तरी 1.5-2 कोटीचं सोनं झालं. प्रत्येकाने तलवारी काढल्या, कोणी बंद काढल्या, अरे बाई हो, उतरा खाली. घाबरत घाबरत बिचारे खाली उतरले. हे बघा काय पाहिजे ते घ्या, फक्त मारू नका. चोर म्हणे ते काढा ते गळ्यातलं सोनं. आता ते डुप्लिकेट होतं, यांना काय लाज वाटायची. सगळं सोनं एका चोरानं गोळा केलं, एका रुमालात बांधलं, चोर निघून चालले. मग शांत माराव ना. पण अध्यक्षाला कुठं दम निघतो, अध्यक्षाला भाषण करायचे हौस. अध्यक्षाने घेतला माईक, ए मेल्या जाय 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 घेऊन, डुप्लिकेट तर काही गरज होती शहाणपणा करायची, काही गरज नव्हती ना. चोर परत आले, 7 जणीला कमी हाणलं, पण अध्यक्ष मात्र असा धुतला ना, तुम्हाला सांगतो निळा पिवळा करून बम सुजला होता दवाखान्यात. मी अध्यक्षाला भेटायला गेलो, म्हणलं अध्यक्ष काय झालं? चाफा बोले ना, चाफा चाले ना. काय केलं यांनी? नाही ते दाखवलं. काय केलं? नाही ते दाखवलं. नाही ते दाखवलं की महाराज तुमची फजिती ठरलेली. मी तर प्रत्येक लोकांना सांगतो, आहे त्या परिस्थितीमध्ये समाजानं तुमचा स्वीकार केला पाहिजे महाराज. लोकांनी मानाव म्हणून ढोंग नका करू, लोकांनी मानाव म्हणून धोतर नका घालू, लोकांनी मानाव म्हणून माळा नका घालू, लोकांनी मानाव म्हणून गंध नका लावू. तुम्ही जे असे आहात तसं जर समाजाने स्वीकार केला तुम्हाला डंक नाही. ढोंगीपणा करून जर तुम्ही समाजाचा विश्वास मिळवला तर एक दिवस तुमचा समाज विश्वासघात केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नाही ते दाखवण्याला पाखंड म्हणतात. असे जे पाखंडी लोक या जगामध्ये, ज्यांना धर्माविषयी आस्था नाहीये, ज्यांना धर्माविषयी ज्ञान नाहीये, पण ते धर्माचे जे मालक आहे, अशा सर्व पाखंडी लोकांचं आम्हाला काम करायचंय. धर्माचे पालन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंडी लोकांचं खंडन करणं हेच आमचं काम आहे. अशा धर्माचं आम्हाला पालन करायचं. अहो धर्म धर्म म्हणजे आहे तरी काय हो महाराज? बाकीचे धर्म द्या सोडून बसणाऱ्या सर्व मंडळीला एक धर्म सांगतोय, माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जीवनातला सगळ्यात मोठा धर्म आहे. माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं. आपण शाळेत गेल्यानंतर पहिल्या वर्गात गेल्यानंतर सरने तुम्हाला ABCD नाही शिकवली, क ख ग वगैरे नाही शिकवलं, 1 2 3 4 नाही शिकवलं, पहिला हात पुढे करायला लावला, म्हणलं मन India is my country, all Indians are my brothers and sister, I love my country. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि माझ्या देशावर आपण लहान असताना एक कविता शिकवल्या जायची आपल्याला, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, कुणाला तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. अरे माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जीवनातला मोठा, सर्वात मोठा धर्म आहे. आज महाराष्ट्रामध्ये धर्म, जात, पंथ एवढं वाढलंय महाराज, कोणती जात आणि कशाची काय महाराज. ज्यानं त्यानं ज्याची त्याची राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्या गोरगरीब समाजामध्ये लावलेलं भांडण म्हणजे जात आहे महाराज. काय कळतंय आपल्याला? 18 पगड जातीतले लोक, आपण एकत्रित राहणारे लोक, पण आज एवढं आग लावून दिली की गावागावात त्याचे परिणाम भोगावे लागू राहिले, सप्ताहामध्ये त्याचे परिणाम भोगावे लागू राहिले, लग्नामध्ये त्याचे परिणाम भोगावे लागू राहिले. आणि याचं सर्वात मोठं जर कारण काय असेल तर फक्त राजकारण आहे महाराज. काय राजकारण आहे. या जगामध्ये एक जात येते म्हणजे माणुसकी. कोणती? माणुसकी. माझ्या सर्व देशवासियांना प्रश्न आहे, जन्माला येणारा प्रत्येक मुस्लिम हा पहिला हिंदूच असतो महाराज. जन्माला येणारा प्रत्येक मुस्लिम हा पहिला हिंदू असतो. ज्यावेळेस त्याची सुनता केल्या जाते त्यावेळेस तो मुस्लिम होतो. नाही तर जन्माला आलेलं पोरग पहिलं कोण असतो? हिंदूच असतं ना महाराज. का मुस्लिमांचं रक्त निळं आहे ना आपलं हिरवं आहे ना आपलं पिवळं आहे? अजिबात नाही महाराज, प्रत्येकाचं लालच आहे. एक मनुष्य कोणी सोनारकीचं काम करतोय म्हणून त्याला सोनार म्हणलेलं आहे, कोणी शेतामध्ये मावळं लावतोय माळवं लावतोय म्हणून त्याला काय म्हणलेलं आहे? माळी म्हणलेलं आहे. कोणी शेती करतोय म्हणून त्याला कुणबी म्हणलेलं आहे. पण आपण सर्व मंडळी एक आहोत. ज्या दिवशी आपण सर्व देशवासीय असं म्हणू की मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे, त्या दिवशी निश्चित या देशाची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. मुस्लिमामध्ये परजाती नाहीये, बौद्धामध्ये परजाती नाहीये, जैनामध्ये परजाती नाहीये. आपल्यामध्ये पहा ना महाराज, कुणबी वेगळे, पाटील वेगळे, ओबीसी वेगळे, NT वेगळे, SC वेगळे, काय लावलंय काही कळत नाही महाराज. ठीक आहे, या सगळ्या समाजासाठी केलेल्या घटना आहे, पण त्या घटनेमुळं आज समाज एवढा विखुरलाय, एवढा चुकीच्या मार्गाने चाललाय. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्या.